साठविला हरी जिहे हृदय मंदिरी, त्यांची सरले रझार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता, हरी आला हाता, मग कैचे भय चिंता, त्यांचे सरले रझार, झाला सफल व्यापार. तुका मने हरी, तुका मने हरी, काई उरो नेदी उरी, त्यांचे सरले रझार, झाला सफल व्यापार. पांडुरंगा करू
प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरणा संताचिया, चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
सद्गुरुदास तुका, दास तुका.
समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, ओ स्वामी
तुकया देवा यावरी न करावे.
सेवे लागी सेवक तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, ओ यावरी न करा अभेरू.
सेवे लागी सेवक झालो,
सेवक
तुमच्या लागलो निज चरणा,
निज चरणा,
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, हो स्वामी तुकया देवा,
तुमच्या लागलो निज चरणा, यावरी न करा अभेरू.
सेवक झालो लागलो निज चरणा, अहो स्वामी
यावरी न करा अभेरू.
सारदिंदु समाकेरे परब्रह्म स्वरूपिणी, वासर पीठ निलाय सरस्वती नमोस्तुते. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तीची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. साठविला हरी साठविला हरी जिही हृदय मंदिरे, त्यांची सरले रझार झाला सफल व्यापार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपे सेवेकरिता निवडलेला अभंग जगातील सुप्रसिद्ध साधू षडगुण ऐश्वर्याधीश अखंड ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याचे लाडके लढीवाळा भक्त श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराज. श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा चार चरणांचा अभंग असून आजच्या या अभंगामध्ये श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराज ज्या कोणी भगवत भक्ताने साधकाने देवाला आपल्या हृदयामध्ये साठवलं तर परिणाम काय होतो की त्याच्या जीवनातली जन्ममृत्यूची हेरझार संपते असं सांगतायत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपेने साधू संत महात्म्यांच्या आशीर्वादाने पावन पवित्र झालेली ही पुण्यनगरी कानमंडळ. या कानमंडळे गावातील कैलासवासी हरिभक्त पारायण भगवंत त्र्यंबक पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित केलेला हा पवार बांधवांनी कीर्तनाचा महोत्सव. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे त्यांचं सगळे संपूर्ण पवार बांधव मंडळी, त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक मंडळी, खरं तर या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती, खरं तर कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे रंगदेवता आलेले महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक वादक मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, कीर्तनकार मंडळी उपस्थित आहेत. त्याला मला वाटतं आज या ठिकाणी उपस्थित असणारे भजन सम्राट, खरं तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे रवी आबा जगदाळे, खरं तर माझ्यासाठी हा सुवर्ण क्षणच आहे बरं.
पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती मजाजी फळाशी आली, परमानंदवाजी मानसी भेटी झाली या संतासी. खरं तर मी आबांचं आहे ना, आळंदीत असताना एसा ते आली या ओळगा सारंगधर ही चाल गाजली होती बाबा पटती रागात. त्या वेळेपासून मी फॅन आहे आबांचा. आज माझ्या कीर्तनात साक्षात आबा उपस्थितीत खरंच माझं पूर्वपुण्य उदयाला आलं. या ठिकाणी भजन वैभव, आपल्या नाशिक जिल्ह्याचं वैभव म्हणजे प्रत्येक निवृत्तीनाथांच्या वारीला त्र्यंबकेश्वराला अगदी गोड भजन ऐकतो आम्ही. आमचे आबा रोहिदास महाराज मते सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. आधी करून परिसरातील सगळी टाळकरी मंडळी, चोपदार मंडळी, विनेकरी महाराजांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे बरं. अगदी गोड वातावरण तयार झाले. या ठिकाणी मृदुंगाला साथ करणारे वैभव, महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदुंग सम्राट, मृदुंग अलंकार आमचे परमस्नेही परममित्र, ज्यांच्या हातात विशेष गोडवा आहे. नवे नवे हातात विशेष गोडवा नाही, दादांचा स्वभावही गोड आहे, असे गोड व्यक्तिमत्व आमचे किरण महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळी वाजायची तर जोरात वाजा, नाही तर काही गरज नाही. हां हो कारण आता तुमचं प्रेमच मला कीर्तनाला ऊर्जा देणार आहे, आहे का नाही? फक्त एक सव्वा तास आपल्याकडे शिल्लक राहिला, त्यावेळेत आपण भगवान परमात्म्याचं चिंतन करूया. या ठिकाणी अगदी प्रतिकूल अवस्थेत अनुकूल वातावरण ज्यांच्यामुळे तयार झालेले आमचे साऊंड सिस्टमवाले दादा पालखेडकर, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी झाली पाहिजे. या ठिकाणी कार्यक्रमासाठी, कार्यक्रमाचं चित्रीकरण, शूटिंगसाठी गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनलवाले आमचे उद्धव दादा, मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्यातून आलेत बरं आपल्या कार्यक्रमासाठी, शूटिंगसाठी, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. वा वा, द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत महाराज. या ठिकाणी विशेष उपस्थिती आपल्या गावातीलच भूमिपुत्र महंत संजय महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आधी करून सगळेच वारकरी रत्न, खूप गोड नियोजन आहे बरं महाराज, द्यावेत तेवढेच धन्यवाद कमी आहेत. मला वाटतं या पवार बांधवांनी मला वाटतं बाबांना, त्र्यंबक बाबांना दोन चिरंजीव आहेत, त्याच्यातील मला वाटतं एक चिरंजीव आहेत, त्यांनी हा उत्सव साजरा करतात. कारण भगवान परमात्म्याचं नामचिंतन करण्याचं एकमेव साधन म्हणजे आईवडिलांच्या उपकारातून उतराई होण्याकरता एकमेव साधन या कलियुगामध्ये. कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. भगवान परमात्म्याचं नामचिंतन घडलं पाहिजे. खरं तर बापाचे उपकार असतात, पण मुख्यतः सांगतो मी धावत्या वेळात खूप जणांचे उपकार असतात, पण मुख्यतः तिघांचे उपकार सांगतो. पहिला उपकार आहे तुमच्या आमच्यावर देवाचा, दुसरा उपकार आहे संतांचा आणि तिसरा उपकार आहे आईवडिलांचा. ऐकाकडे लक्षपूर्वक. पहिला उपकार कोणाचा सांगितला मी? देवाचा. देवाचा काय उपकार आहे? देवाने तुम्हाला मला हा नरदेह दिला, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गायन गुण तयाचे. भगवान परमात्म्याने तुम्हाला मला हा नरदेह दिला, कशासाठी दिला? देवे दिला देह भजना गोमाटा
तोया झाला पाटा बालिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
त्यातील आवाज आहे ना.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिके बाधिकेचा. पकवादाचा आवाज आहे.
देवे दिला देह भजन दिला भगवान परमात्म्याचं नामचिंतन करण्याकरता आहे का नाही? कारण ह्याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. भगवान परमात्म्याचं नामचिंतन करण्याचं सामर्थ्य फक्त या मानवी जन्मामध्येच येत. सांगा कानमंडळीकर, तुमच्या गावात कुत्रे भजन करतात? बैल, गाढव? नाही नाही नाही. ह्याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कुठे.
भजन आणि नाही कोठे.
मला तर वाटतं देवाचा तर एवढा भला मोठा उपकार तुमच्या आमच्यावरती. मी तर सांगत असतो आबा, या जगात माणसं मरतात यात काहीच नवल नाही. ऐकताय? या जगात माणसं मरतात यात काहीच नवल नाही, पण मरणाचे साधन उपलब्ध असतानाही जगतात हे नवल आहे. भगवान परमात्म्याने तुम्हाला मला हा नरदेह दिला, याला नव छिद्र आहेत. नव ठाया फाटून गेली तितू आमाशी दिदली रे, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आमासी का दिली वांगुली रे, हो अमासी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली. भगवान परमात्म्याने तुम्हाला मला हा नरदेह दिला, याला नवछिद्र आहेत महाराज. नवछिद्र असून सुद्धा माणूस जगतो हे नवलच आहे का नाही? मी तर सांगतो, एक दृष्टांत देतो तुम्हाला लक्षात येईल. एकाने मोठा बंगला बांधला, रोहिदास महाराज एवढा मोठा बंगला बांधला, त्याने कधी पाहिलाही नव्हता. आनंद झाला, तो सकाळी सकाळी पत्रकाराकडे गेला पिंपळगावला. पत्रकाराला म्हणला, पत्रकार साहेब मी बंगला बांधला. पत्रकाराला वाटतं सकाळी सकाळी गिरायकाला केवढा बांधला भाऊ? म्हणे 5500 स्क्वेअर फूट बंगला बांधला मी. बरं, बंगल्यामध्ये विशेषता काय? म्हणले पत्रकार साहेब बंगल्याला 9 खिडक्या ठेवल्या. पत्रकार म्हणे बरं 9 खिडक्या ठेवल्या, मग नवल काय? म्हणले पत्रकार साहेब 5500 स्क्वेअर फूट बंगला बांधला, 9 खिडक्या ठेवल्या आणि एकही खिडकीला दार बसवलं नाही. पत्रकार म्हणे करतो शनी शिंगणापूरचा आहे का? नाही नाही, मी कानमंडळचाच आहे, पण मुद्दाम बसवलं नाही. बरं काय बसवलं नाही? नाही बसवलं मुद्दाम. मग झालं काय नवल? पेपरला बातमी देण्यासारखं. म्हटलं रात्री वारा आला आणि खिडक्यातून निघून गेला. पत्रकारांनी डोक्याला हात लावला, अरे बाबा 9 खिडक्या ठेवल्या आणि एकही खिडकीला दार बसवलं नाही, वारा येणारच वारा जाणारच, याच्यात नवल काय? आता मुद्दा ऐका, आता मुद्दा ध्यानात ठेवा. तसा तुम्हाला मला भगवंताने हा बंगला दिलेला आहे, याला सुद्धा 9 खिडक्या आहेत. किती? 9 छिद्र आहेत. अरे 9 छिद्र आहेत, एका कोण्यातरी छिद्र्यातून प्राणवायू जातो यात नवल नाही, पण 9 छिद्र असून सुद्धा माणूस जगतो हे नवल आहे महाराज.
देखवी ऐकवी एक नारायण,
ऐकवी ऐकवी एक नारायण,
टाळ वाजवा.
तयाचे भजन चुकू नको.
देखवी ऐकवी
कवी एक नारायण, कवी नारायण.
एक
या देहावर सत्ता चाले हे शरीर कोणाचे असत्य, कोण बोलविते हरिवीन, देखवे ऐकवी एक नारायण, मग तयाचे भजन चुकू नको. भगवान परमात्म्याने तुम्हाला मला हा नरदेह दिला, हा देवाचा पहिला उपकार आहे.